राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळाला नाही किंवा ज्या ज्या लाडक्या बहिणींना चालू महिन्याचा हप्ता मिळाला नाही, कारण गेल्या दोन दिवसांपासून लाडकी बहीण योजनेचा चालू महिन्याचा हप्ता वाटप चालू झालेला आहे. आता यामध्ये काही माता भगिनींना दीड हजार मिळत आहेत, तर काही माता भगिनींना तीन हजार रुपये मिळत आहेत. म्हणजेच त्यांचा मागच्या महिन्याचा राहिलेला हप्ता त्यांना या महिन्यामध्ये मिळणार आहे. म्हणजेच मागच्या महिन्याचे दीड हजार आणि या महिन्याचे दीड हजार असे टोटल त्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहेत. आणि या संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ती अपडेट जाणून घेणं लाडक्या बहिणींसाठी अत्यंत गरजेचं आहे. आता लाडक्या बहिणींसाठी ही नक्की अपडेट कशासाठी आलेली आहे हे जाणून घेण्या अगोदर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता लाडकी बहीण योजनेच्या गैरवापराची चौकशी सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भातील सगळ्यात मोठी बातमी दिलेली आहे. म्हणजेच ज्या ज्या लाडक्या बहिणींनी बांधकाम कामगार योजनेबरोबरच ही जी आपली लाडकी बहीण योजना सध्या पॉप्युलर होत आहे, या लाडक्या बहीण योजनेच्या खूप साऱ्या माता भगिनींनी गैरवापर केलेला आहे आणि या गैरवापराची चौकशी आता सुरू झालेली आहे, असे आपले कॅबिनेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदिती तटकरे मॅडम यांनी एका प्रेस कॉन्फरन्समध्ये दिलेली आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितले आहे की मुंबई, पुणे आणि इतर शहरांमध्ये शंभरपेक्षा जास्त लाभार्थ्यांनी चुकीची प्रकारे योजना वापरल्याचा संशय आहे. म्हणजेच त्यांनी चुकीच्या प्रकारे फॉर्म भरले, चुकीच्या प्रकारे फॉर्म भरून त्या या योजनेसाठी पात्र झाल्या किंवा या ठिकाणी पुरुष मंडळी देखील या योजनेसाठी फॉर्म भरून पात्र ठरले होते, अशी न्यूज आपल्याला काही दिवसांपूर्वी आलेली होती. पण आता यावरती सरकारची चौकशी सुरू झालेली आहे. ज्या ज्या माता भगिनींनी किंवा ज्यांनी ज्यांनी या योजनेचा गैरवापर केल्याचा पुरावा आता आपल्याला मिळाला, म्हणजेच जसा जसा पुरावा आपल्या सरकारला मिळणार आहे त्यांचा लाभ थांबवण्यात येणार आहे. म्हणजेच ज्या जे लोक या योजनेचा चुकीच्या प्रकारे फॉर्म भरलेला असेल किंवा ते लोक या योजनेसाठी पात्र नसतील, अशा प्रत्येक लोकांचा आता लाभ बंद करण्यात येणार आहे. पण अजून काही माता भगिनींना प्रश्न पडलेला आहे, आमचा मागच्या महिन्याचा दीड हजार रुपयांचा जो काही हप्ता होता तो आम्हाला मिळालेला नाही, तर आम्हाला या महिन्यामधील चालू हप्ता मिळणार का, किंवा जर त्यांनी मिळाला नाही तर ते या ठिकाणी अपात्र झाल्यात की नाही, हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही मला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ते चेक कसं करायचं, तुम्हाला पात्र केलंय की अपात्र याचा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवला जाईल. त्यासाठी व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तो व्हिडिओ तुम्हाला जेव्हा अपलोड होईल की पात्र आहात की अपात्र कसं चेक करायचं याचा व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. आता राजकीय आरोप आणि विद्यमान घडामोडी, म्हणजेच राजकीय आरोप काय लागलेला आहे, तुम्ही सगळ्यात अगोदर पाहिलं होतं की देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला काही माहिती दिली, पण एकनाथजी शिंदे साहेब आणि रोहितजी पवार यांनी अजित साहेब पवार यांच्यावरती एक राजकीय आरोप केलेला आहे. त्या संदर्भातीलच आजची चालू घडामोड आपण तुम्हाला सांगणार आहोत. आता दोन मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीणचे सर्वाधिक बोगस लाभार्थी सापडल्याचं रोहित पवार यांनी सांगितलेलं आहे. आता रोहित पवार यांनी देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे रोहित पवार यांनी आपले अजित पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावरती आरोप केलेला आहे. आता कोणता आरोप केलेला आहे की दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीणचे सर्वाधिक जे लाभार्थी आहेत ते बोगस सापडलेले आहेत. म्हणजेच आपले अजितजी पवार साहेब यांचं पुणे आहे आणि एकनाथजी शिंदे साहेब यांचं ठाणं आहे. आपले मनसेचे आमदार रोहित पवार हे म्हटले आहे की अजित पवार हे पुणे जिल्ह्याचे आपले खासदार आहेत आणि एकनाथजी शिंदे साहेब हे ठाणे जिल्ह्याचे खासदार आहेत. यांच्या मतदारसंघात सर्वाधिक बोगस लाभार्थी आढळले आहेत. त्यांचा दावा आहे की या योजनेचा राजकीय हेतूच होता. आता सरकारने प्रत्येक लाभार्थ्याची ई के वाय सीद्वारे पुन्हा पडताळणी करणे सुरू केलेलं आहे. म्हणजेच आता तुम्हाला माहिती असेल की खूप साऱ्या माता भगिनी ई के वाय सीद्वारे अपात्र केल्याप्रमाणे आपल्याला कळत आहे की खूप साऱ्या माता भगिनींना आता आपलं लाडकी बहीण योजनेचं कॅबिनेट या ठिकाणी अपात्र करण्याचं काम करत आहे. त्याच प्रकारे ज्या ज्या माता भगिनी नमो शेतकरी योजने अशी एक नावाची योजना आहे नमो शेतकरी, या नमो शेतकरी योजनेचा लाभ ज्या ज्या माता भगिनी घेत आहेत अशा काही माता भगिनींचा शंभर टक्के लाभ बंद झालेला आहे आणि काही माता भगिनी आहेत ज्यांच्या लाभामधून पाचशे रुपये कमी करण्यात आलेले आहेत. त्यांना आता जे काही मंथली इन्कम होतं किंवा मंथली लाभ होता, मासिक लाभ हा त्यांना एक हजार रुपयांचाच आता दिला जात आहे. जो त्यांना या अगोदर दीड हजार रुपयांचा मिळत होता तो लाभ आता बंद करून आता माता भगिनींना पुन्हा एक हजार रुपयांचा लाभ द्यायला आपल्या सरकारने सुरुवात केलेली आहे. आता तयार तयारी प्रणाली सुधारणा आणि पारदर्शा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं हे तयार तयारी काय आहे, तर आपल्या महाराष्ट्र सरकारने येणारी महाराष्ट्र राज्यातील लाडकी बहीण योजनेसाठी सुधारणा करण्यासाठी एक प्रणाली सुधारणा आणि पारदर्शकता नावाची एक टर्म आणलेली आहे, ज्यामध्ये सव्वीस लाख लाभार्थ्यांची ई के वाय सी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत कोट्याधीश महिलांना म्हणजे कोट्या कोटी कोटी महिलांना लाभ पोहोचत आहे, पण याद्वारे त्यांनी ई के वाय सी करण्याचं ठरवलेलं आहे. अशा बांधकाम कामगारासोबत देखील होत आहे, त्यांना देखील ई के वाय सी, जर तुम्ही बांधकाम कामगार योजनेचा देखील लाभ घेत असाल तर त्यामध्ये देखील आता ई के वाय सी लवकरच येणार आहे. पण लाडकी बहीण योजनेमध्ये सव्वीस लाख लाभार्थी महिला असतील किंवा यामध्ये बोटावर मोजणे इतके पुरुष देखील लाभ घेत असतील, ज्यांनी संपूर्ण जो काही त्यांचा फॉर्म आहे ते बरोबर भरलेले आहेत व व्यवस्थित कागदपत्राने भरलेले आहेत आणि त्या योजनेसाठी ते पात्र देखील आहेत आणि त्यांचे फॉर्म ॲक्सेप्ट होऊन त्यांना या गेल्या पंधरा ते सतरा महिन्यांचा लाभ देखील मिळालेला आहे. पण आता आपल्या सरकारला, आपलं जे कॅबिनेट आहे त्यांना या सव्वीस लाख लाभार्थ्यांवरती डाऊट आणि शंका आलेली आहे. त्यामुळेच त्यांनी तयार तयारी प्रणाली ही सुधारणा आणि पारदर्शकता कळवण्यासाठी एक प्रणाली बसवलेली आहे, ज्यामध्ये सव्वीस लाख लाभार्थ्यांची ई के वाय सी करण्याचा निर्णय आता महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली आहे की सुमारे सव्वीस लाख लाभार्थ्यांच्या योजनेतील माहितीची तपासणी करण्यासाठी ई के वाय सी अनिवार्य केला जाईल. हा निर्णय पारदर्शकता वाढवण्यासाठी आणि भ्रष्टाचार रोखण्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा मानला जाणार आहे. म्हणजेच हे ज्या माता भगिनी खरे आहेत, ज्यांना खरंच या योजनेचा गरज आहे, या योजनेचा लाभ खरंच पाहिजे आहे, अशा माता भगिनींपर्यंत योजनेचा लाभ पाठवण्यासाठी, भ्रष्टाचार रोखण्यासाठी आणि या योजनेतील पारदर्शकता वाढवण्यासाठी ही जी आपली नवीन प्रणाली आहे, जिचं नाव आहे तयार तयारी प्रणाली, ही बसवण्यात येणार आहे. आता कमेंट बॉक्समध्ये त्या माता भगिनींनी कमेंट करा की तुम्हाला खरंच या योजनेचा लाभ मिळण्याची गरज आहे का, तुम्हाला खरंच या योजनेपासून फायदा होत आहे का? अशा माता भगिनींनी कमेंट करा की जेणेकरून आपल्याला कळणार आहे खरंच तुम्हाला लाभ होतोय की नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढं सांगायचं होतं. या व्यतिरिक्त काही प्रश्न राहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुम्ही विचारलेल्या प्रत्येक कमेंटचं, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्या चॅनलवरती दिलं जाणार आहे. पण त्या अगोदर तुम्हाला व्हिडिओला लाईक करावं लागणार आहे आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करावं लागणार आहे, तेव्हाच तुमची विचारलेल्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.